सो नमस्कार मित्रांनो, माझं एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आपण करणार आहे मोटोव्ह्लॉगिंग सेटअप पूर्ण हेल्मेटमध्ये. सो तुम्हाला काय काय लागेल मी त्याच्यासाठी एकदा तुम्हाला सांगून देतो. खूप जणांचा क्वेश्चन होता माझ्याकडे की तू कॅमेरा एक्झॅक्टली कसा लावतोस किंवा तुझा व्हॉईस कसा क्लिअर येतो आहे किंवा खूप बऱ्याच गोष्टी आहेत ते जे मी या व्हिडिओमध्ये पूर्ण कवर करायला ट्राय करेल. सगळ्यात पहिले तर तुम्हाला ब्ल्यू आर्मरचा मी जो यूज करतो तो ब्ल्यू आर्मरचा चिन माउंट करतो आहे. हे पाहू शकता ब्ल्यू आर्मरचा हा वाला जो आहे तो बेस्ट राहतो, निघत नाही, बारकाचा छोटा आहे, कॉम्पॅक्ट एकदम बारकासा. हा तुम्हाला साधारणतः 300-400च्या रेंजमध्ये भेटतो. कोणत्याही स्टोअरमध्ये जिथे हेल्मेट्स वगैरे असतात त्यांच्याकडे मिळून जातो हा तुम्हाला. त्याच्यानंतर आपल्याकडे DJI Osmo Action 4 3 camera आहे, तुम्हाला माहितीच आहे DJI Action 3. So त्याच्यासाठी तुम्हाला आता जसं की गोप्रो झालं, गोप्रोमध्ये काय लागतं तुम्हाला की एक मीडिया मोड लागतो, परत माईक अडॅप्टर लागतो. ह्या सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये नाही आहेत. ह्याला तुम्हाला सिम्पलचं एक आहे की एक सॅमसंगचा जो माईक आहे तुम्हाला अजून एक कोणता आहे बोया M1 Pro शायद, हां बोया M1 जो आहे तो ह्याला कनेक्ट होत नाही, म्हणजे होतो बट एवढा क्लिअर नाही आहे. तर एकच आहे आपल्याकडे ऑप्शन, तो आहे एक सॅमसंगचा AKG. बघू शकता इथं सॅमसंगची ब्रँडिंग आहे. सॅमसंगचा AKG हा जो माईक आहे म्हणजे हेडफोन आहे बेसिकली, हा खूप क्लिअर आवाज देतो. मी तुम्हाला एकदा चेक करून पण दाखवेल. सो आपण मोटो ब्लॉगिंगसाठी आता आपण सेटअप करूया, स्टार्ट घेऊयात. सो आपण आपल्याकडे एक्झॉरचा पूर्ण ग्लॉसी ब्लॅक हेल्मेट आहे. सो आपण ह्याच्यावरतीच सेटअप स्टार्ट करणार आहे. सगळ्यात पहिले बेसिकली तुम्हाला एक सेलोटेप वगैरे लागेल, ते आतमध्ये फक्त चिपकवायला. आणि हे जे दोन माउंट्स आहेत, आपलं माउंटच म्हणतो, इयरबड्सचे जे आहेत ना, ते तुम्हाला या साईडला, आता तुम्हाला हे जिथं आपलं इंटरकॉमचे जे माईक्स लागतात, स्पीकर्स लागतात इंटरकॉमचे, तिकडे एक्झॅक्ट तुम्हाला हे ठेवून द्यायचे त्या जागेवरती. आणि हा जो माईक आहे तो फ्रंटला तुमच्या असा फेसवरती राहील इकडेच एक्झॅक्ट. मी तुम्हाला दाखवतो, हे बघा एक्झॅक्ट तुम्हाला हा माईक तुमचा इकडे राहील या साईडला, की ज्याच्याकडून व्हॉईस क्लिअर राहील आणि बिलकुल पण व्हॉईस फाटत नाही किंवा हवेचा आवाज येत नाही. बेस्ट माईक आहे हा. एकदा मी तुम्हाला मोटोव्लॉगमध्ये तुम्हाला कळलंच की व्हॉईस किती क्लिअर आहे. सो बेसिकली खूप जणांचं चुकतं काय माहिती आहे का, जेव्हा आपण मोटोव्लॉगिंग जेव्हा सेटअप स्टार्ट करतो ना चालू करायला, तेव्हा बेसिकली लोकांच्या म्हणजे कसं होतं, एक विसरून जातात लोकं की आपल्याला माईक माउंट करायचा आहे. बट आता जसं की मला इकडून कॅमेऱ्याचा माउंट ॲड करायचा आहे, खूप लोकं चुकीने कसं करतात, माझ्याकडून पण झालं, मी एकदा इकडून केला होता, पूर्ण सेटअप केल्यानंतर मी बघितलं की अरे बापरे इकडून नाही आहे, तो इकडून माउंट आहे. त्यामुळं माझा पूर्ण मोटोव्ह्लॉगिंग सेटअप चुकला होता एकदा. त्याच्यामुळे जेव्हा पण तुम्ही असं काही सेटअप वगैरे कराल तेव्हा तुम्ही एकदा प्लीज चेक करा, नाहीतर मग तो पूर्ण मोटोव्ह्लॉगिंग सेटअप तुम्हाला परत खोलावा लागतो. त्याच्या कारणाने एकदा 2-1 सेकंडचंच काम आहे, तेवढं एकदा बघून घ्या, कारण की मी पण चुकलो आहे, कदाचित तुम्हीही चुकू शकता.
सो तुम्हाला मी एकदा परत बेसिक स्टार्टिंगपासून सांगतो की कुठून कसं काय केलं मी वायरिंगचं. सो ही वायर आपली इकडून खाली घेतली, त्याच्यानंतर ह्या बॅक साईडनी हे जे आहे आपलं, हा जो एक सेपरेट आपला कानाच्या साईडला लागतं ना, ते सेपरेट मी काढलं आहे. Then त्याच्यानंतर इकडून एक वायर आहे, हे बघा बॅक साईडने खालून तुम्हाला दिसत असेल, इकडून वायर घेतली, ती सरळ खाली गेली एक्झॅक्ट. बघा माईकपाशी, इकडे माईकपाशी दोन सेलोटेप लावलेले आहेत मी, इकडे एक सेलोटेप लावले आहेत दोन. आणि तो जी वायर आहे ना ही वाली, ही इकडूनच घेऊन मी इकडे सिलेक्ट ह्याच्यामध्ये इयरबड ठेवला आहे असा, म्हणजे की हे जरी बंद झालं तर असं बंद होईल की त्याच्याने आपल्याला टोचणार नाही. एक्झॅक्ट हे सेम आहे. आणि then त्याच्यानंतर इथं मध्ये कुठंच वायर नाही घेतलेली आपण, सरळ मग इकडून ती जी वायर होती मेनवाली, तिचं जे हेडफोनचं जे होतं ना बघा इकडून तुम्हाला हलकीशी वायर दिसत असेल, सी इकडून एक तुम्हाला हलकीशी वायर दिसते. आणि त्याच्यानंतर हा जो इयरबड आहे तो आपण इकडे आतमध्ये आहे ना एक जागा होती, बघा इकडे सॅमसंगचं दिसत असेल तुम्हाला एक सेकंडला, बघा हे वालं इकडे मी असं पेस्ट करून दिलं, ज्याने की मलाही त्रास होणार नाही आणि हेडफोन पण सेफ राहील. आणि सो ही आपली वायर, आणि एकदा मी तुम्हाला कनेक्ट करून दाखवतो की मोटो व्लॉगसाठी. आता मी फोनमधूनच शूट करतो आहे, तुम्हाला एकदा दाखवतो मी. हे बघा इकडं आपण टाईप सीवाली केबल कनेक्ट केली आहे. जस्ट आता मोटो व्लॉगिंग सेटअप आपला कंप्लीट झालेला आहे. मी ह्याचा नंतर तुम्हाला एक बघा आता जसंच आपण कनेक्ट केलं इकडे आपल्याला माईक दिसतो, राईट. हे बघा इकडे आपल्याला माईक दिसतो, जसंच तुम्ही इथं टॅप वगैरे कराल तो आवाज रेकॉर्ड करतो. आणि DJIची खासियत एक चांगली आहे की जर तुम्हाला व्हॉईस जर बाय चान्स कधी असं वाटत असेल की व्हॉईस आपला रेकॉर्ड होतोय नाही होतोय, तर आपल्याला लगेच कळून येतं तिकडे की हे बघा आता जसं की माईक हलत नाही आहे, राईट. आणि जसंच तुम्ही हे इन्सर्ट केलं, इन्सर्ट केल्यानंतर DJIचा तुम्हाला लगेच माईक हलताना दिसेल. हे बघा की म्हणजे तुम्हाला कळून येतं की हा आपला माईक चालू आहे एक्झॅक्ट. आणि DJIची एक खासियत काय आहे की गोप्रोमध्ये तुम्ही फ्रंटची स्क्रीन यूज नाही करू शकत, तर ह्याच्यामध्ये तुम्ही फ्रंटची स्क्रीनसुद्धा यूज करू शकता. हे बघा मी तुम्हाला दाखवतो, इथून तुम्हाला फ्रंटची स्क्रीन जी आहे ही तुम्ही यूज करू शकता. DJIचं हे बेस्ट ऑप्शन आहे. सो कोणी घेत असेल तर DJI मी स्वतः रेकमेंडेड करेल की स्वतः तुम्ही DJI use करू शकता. सो आपण भेटूयात पुढे मोटो व्लॉगिंगमध्ये.
सो मित्रांनो, मी इकडूनच मोटो व्लॉग स्टार्ट केला. सो तुम्हाला आवाज वगैरे तुम्ही बघू शकता. आणि जो मी POV लावला आहे तो अल्ट्रा वाईड आहे. हा वाला जो आहे तो अल्ट्रा वाईड लावला आहे मी. आणि बाबा इथं पण बघ रे. सो अल्ट्रा वाईड लावला आहे. सो बघू शकता तुम्ही DJI Action 3ची कशी क्लिअरिटी आहे. रात्रीचा DJI Action 3 एवढा हे नाही आहे केपेबल. DJI Action 4 खूप चांगला नाईट विजन वगैरे आहे मध्ये त्याच्यामध्ये सगळं.
आणि हा जो कॅमेरा आहे तो इझी टू यूज आहे की म्हणजे क्विक माउंट काढला की लगेच तुम्ही समोर माउंट करू शकता. अरे यार, मी हे विसरलो, इथला माउंट विसरलो ऑफिसमध्येच. तो काय उद्या घेईल मी, त्याचं एवढं टेन्शन नाही. सो असं काही मोटोव्लॉगिंग सेटअप राहतो आपला. माईकचा तुम्ही पूर्ण बघितलंच आहे. जस्ट फक्त तुम्हाला कॅमेरा माउंट करायचा आहे आणि निघायचं आहे. व्हॉइस कसा एकदा एकदा तुम्ही मला सांगा, क्लिअर आहे की नाही, कसं आहे कमेंट करा लवकर फटफट. सबस्क्राईब करा. जर मला इंस्टाग्रामवरती जर तुम्ही फॉलो नसाल तर फॉलो करा. सो भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये असाच एका.